नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील तळेगाव दाभाडे तळे या परिसरामध्ये नागरिकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. सकाळी व्यायामासाठी नागरिक येतात. त्याचबरोबर ह्या तळ्याचं सुशोभीकरण करण्यामध्ये लायन्स क्लब ऑफ तळेगाव दाभाडेचा सिंहाचा वाटा आहे. आज या ठिकाणी तळेगाव दाभाडे लायन्स क्लबच्या वतीनं लायन्स मैत्री कट्टा, त्याचबरोबर बाल उद्यान, पानपोई आणि वृक्षारोपण हे स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आहेत, लायन्स क्लबचे सदस्य आहेत आणि तळेगाव दाभाडे लायन्स क्लबचे जे अध्यक्ष आहेत डॉक्टर अनिकेत काळोखे, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल की इतका सुंदर उपक्रम केलेला आहे, तुम्ही अध्यक्ष असल्यापासनं तुमच्या सामाजिक उपक्रमाचा हा आलेख हा चढता आहे, काय सांगाल?
आपल्या तळेगावला नाव तळेगाव का आहे, तर आपल्या तळेगावमध्ये दोन तळी आहेत प्रामुख्याने. तर आपलं हे जे तळं आहे स्टेशनचं, हे तळं जे आता जे डेव्हलपमेंट चालू आहे, नगरपालिकेने ते साधारण 8 ते 10 हजार झाडं लावली आहेत आणि आमचा मानस ह्या तळ्याच्या परिसरात 5,000 झाडं लावण्याचा आहे. तर आत्ता आम्ही आत्तापर्यंत इथं 2,000 झाडांची लागवड आम्ही केलेली आहे. तर त्याच उद्देशाने आम्ही आमचं काम चालू आहे. आपण बघतोय की पर्यावरणाची खूप हानी होत चाललेली आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे आपलं वाढती जनसंख्या. वाढत्या जनसंख्यामुळे काय होतंय, कंपन्या वाढतात आहेत, वाहनं वाढत आहेत, त्याच्यामुळे कार्बन डायऑक्साईडची लेवल वाढत चाललेली आहे. आणि आपली सर्वांची मिळून जबाबदारी बनते की आपण जास्तीत जास्त झाडं लावून त्या कार्बन डायऑक्साईडचं लेवल कमी करून ऑक्सिजनचं लेवल कसं वाढवता येईल, हे आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यासाठी आपण सर्वांनीच आपल्या घरामध्ये आजूबाजूच्या परिसरात जास्तीत जास्त झाडं लावण्याचा आपण सर्व नागरिकांनी प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. त्याचप्रमाणे आम्ही नुसतं तळेगाव नाही, आता आपण हिंदमाताला जसं पाहिलं, आम्ही डोनेगाव असेल, निगळे असेल, आपलं तळेगाव पोलीस स्टेशन असेल, असं वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही आत्तापर्यंत लायन्स क्लब तळेगावने मागच्या 3 वर्षात 10,000पेक्षा जास्त झाडं लावलेली आहेत. आणि नुसती झाडं लावत नाही तर आम्ही ती झाडं जगवतोय, ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. झाडं लावणं हे खूप सोपं काम आहे, पण त्याला उन्हाळ्यात पाणी देणं, त्याची देखभाल करणं, त्याला खत पाणी घालणं हे खूप महत्त्वाचं काम आहे. नाहीतर नुसती झाडं लावून त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर ती 10% पण राहत नाही. म्हणून आम्ही स्वतः त्या ठिकाणी टँकर घेऊन जातो, जिथं जमेल तिथं मोटर पाईप घेऊन जातो. आता इथं आम्ही जिथं जिथं आम्हाला टँकर जात नाही तिथं आम्ही स्वतः मोटर नेऊन जनसेट आम्ही स्वतः घेतला आहे, तिथं जनसेट घेऊन मोटर घेऊन आम्ही त्या झाडांना पाणी देतो. आणि इथूनही आत्ताही 2,000 लावलीत, ही इथनं पुढं आम्ही जगवणार, त्याला शेवटपर्यंत, शेवटच्या त्याला ह्याच्यापर्यंत आम्ही त्याचा साथ देणार. आणि त्याचप्रमाणे आम्ही ह्या आपल्या तळ्याच्या क्षेत्रामध्ये हे मैत्री कट्टा केलेला आहे. इथं बरेचसे आपले नागरिक तळेगावचे इकडं वॉक करायला येतात, व्यायाम करायला येतात, तर त्यांना एक उन्हाचा पावसाचा एक निवारा मिळावा, त्यासाठी आराम, थोडासा रेस्ट मिळावा, त्यासाठी आम्ही आमची संकल्पना आहे. पुढं आम्ही त्याप्रमाणे गार्डन डेव्हलप करत आहोत. इथंच आता बरेच लोकांना चालून पळून तहान लागती, तर त्यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि बरेचसे जण आपल्या फॅमिलीसोबत येतात, लहान मुलांना सोबत घेऊन येतात, तर त्यांचे लहान मुलं असतात तर त्यांनी काय करायचं, त्यांच्यासाठी आम्ही तिथं बालोद्यान केलेलं आहे. 5 प्रकारची खेळणी आम्ही तिथं बसवलेली आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा आमचा इथं प्रकल्प जो असणार आहे तो वृक्षारोपण असणार आहे. त्याचे प्रकल्प प्रमुख माझे वडील लायन नंदकुमार काळोखे आहेत आणि त्यांनी ते जातीने दिवसभर सकाळी जे 6, 6:30ला ते इथं येतात, ते आता महिनाभर आम्ही बघतोय 6:30 वाजता ते इथं येतात, संध्याकाळी 7:30पर्यंत ते इथं असतात. आणि त्यांनी जातीने सगळं लक्ष घेऊन आत्तापर्यंत झाडं लागवड केलेली आहे. आणि इथनं पुढं आम्हाला खात्री आहे की आम्ही लायन्सच्या माध्यमातून पुढच्या वर्षी असं हीच परंपरा आमची चालू ठेवणार आहोत.
लायन्स क्लब ऑफ तळेगाव दाभाडेच्या वतीनं जो स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे, लहान मुलांचा विचार केलेला आहे, ज्येष्ठ नागरिकांचा विचार केलेला आहे. यामध्ये पानपोई आहे, बालोद्यान आहे आणि इथल्या परिसरातील नागरिकांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. काही विद्यार्थी आहेत, आम्ही विद्यार्थ्याकडनं जाणून घेणार आहोत की हा प्रकल्प या ठिकाणी झाल्यामुळे यांना काय वाटतं. काय नाव तुझं आणि बाल उद्यान झाले, तुला खेळायला भेटणार आहे, काय सांगशील?
माझं नाव ध्रुव सागर ढमढेरे आहे आणि मला असं वाटतं म्हणजे जे पण आहे ते जे पण लोक येतात त्यांच्या फिटनेससाठी खूप चांगलं आहे. तसं आपण जर बघितलं तर हे प्रत्येक ठिकाणी नाही, पण जे पण लोक इथं नॉर्मली येत असतात ते त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे आणि ते त्यांच्या फिटनेससाठी इथं व्यायाम करू शकतात.
तर मेन प्रकल्प प्रमुख ज्यांनी इथं गेले अनेक दिवसापासून पुढाकार घेतलेला आहे, तर काही मुली पण आहेत. लहान मुलं ही मोबाईलच्या विळख्यामध्ये अडकलेली आहेत, व्हिडिओ गेम खेळत आहेत. तर तुमच्यासाठी बाल उद्यान झालेलं आहे व्यायाम करण्यासाठी. काय नाव तुझं, काय सांगशील? काय नाव तुझं, कसं वाटतं बाल उद्यानात व्यायाम करावा का मोबाईलवर गेम खेळावा?
छान वाटतं.
काय मोबाईलवर गेम खेळावा का बाल उद्यानात व्यायाम करावं, तिथं यावं काय?
बाल उद्यानात व्यायाम करावा.
ही लहान मुलं आहेत. आणि बर, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी उषा टोणपी, कांतीलाल शहा इंद्रायणी विद्या मंदिरचे कांतीलाल शहा इथे कोऑर्डिनेटर म्हणून आहे. खरंच लायन्स क्लबने राबवलेला हा उपक्रम खरंच स्तुती करण्यासारखाच आहे, कारण to get the awareness, English, to bring the awareness among the society, literally it is needful. And as for playing area, Lions Club has developed for the children, so children will get the awareness of tree plantation. Not only that, how to maintain the tree, they will get the opportunity for that, so that they will come here for playing, and at that time only they will water the plants and it will get developed. So really, green city, clean city, that objective will get achieved.
या विद्यार्थ्यांना आपण ज्यावेळेस निसर्गाच्या सानिध्यात नेतो तेव्हा त्यांना बरंचसं शिक्षण भेटत असतं आणि चार भिंतीपेक्षा बाहेरचं शिक्षण देण्यासाठी लायन्स क्लबने या ठिकाणी ज्या सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत या सुविधाचं सर्व स्तरामधनं कौतुक होत आहे. तर या ठिकाणी उद्योजक शैलेशभाई शाह आहेत, काय सांगाल की इतका स्तुत्य उपक्रम आहे, सगळ्यांना एक आनंदाचा क्षण आहे, काय सांगाल?
इथे आल्यानंतर किती प्रसन्न वाटतं बघा. तळेगाव ज्या तळ्यामुळे प्रसिद्ध आहे त्या तळेच्या किनारी डेव्हलप करण्याचं कार्य नगरपालिका करते, सोशल वर्कर म्हणून बरेच लोक करत असतात. परंतु आमचे लायन्स क्लबचे अध्यक्ष दीपक बाळसराफ असेल, अनिकेत काळोखे असेल आणि प्रकल्प प्रमुख आमचे नंदकुमार काळोखे, आम्ही विचार केला की आमच्या शाळेचे सगळे विद्यार्थी यावेत, विद्यार्थ्यांनी हे सहभाग घ्यावा, पाहावं आणि त्यांच्या जीवनातला हा अविस्मरणीय प्रसंग राहून त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये प्रत्येक वर्षी एक झाड लावायचं आणि ते वाढवायचं. हा प्रकल्प ह्या प्रेरणामुळे त्यांना निश्चित प्रेरणा मिळेल. रवी महाडिक माझे मित्र इथं आलेले आहेत. तर रवीसुद्धा ह्या इथे रोज फिरत असतो, तर रवीच्याही काही भावना आहेत ना, तर रवीशी पण आपण
Thank you, thank you.
काय सांगाल, सकाळी सकाळी तुम्ही इथं फिरायला आल्यानंतर एक नवचैतन्य भेटतं, ऑक्सिजन भरपूर भेटतं, काय नाव, काय सांगाल?
येस, माझं नाव रवी महाडिक. मी तळेगावमध्ये 50-60 वर्ष इथं राहायला आहे आणि या तळ्याबद्दल मला फार एक आपुलकी आहे. मी गेले अनेक वर्ष दररोज न चुकता या ठिकाणी राऊंड मारायला येत असतो. मध्ये 4-5 वर्षापूर्वी देवराई संस्थेने याचं काय म्हणूया आपण त्याला, गाळ काढायचा कार्यक्रम, त्यानंतर हे बांध करायचा कार्यक्रम केला होता, पण तो बेसिक होता. त्यानंतर लायन्स क्लबवाल्यांनी आणि माझे तर मित्र आहेत हे सगळे, यांनी स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन अतिशय सुंदर हा कार्यक्रम केलेला आहे. त्याच्यामुळे इथं आता फॅमिलीसुद्धा यायला लागलेत. पूर्वी हे जंगल होतं, साईडला वातावरण बरोबर नव्हतं. हे साधारण 2-2.25 किलोमीटरचा राऊंड आहे. तो एक राऊंड आमचा रिलिजियसली दररोज असतो. आजकाल लेडीज पण यायला लागला आणि ह्याचं सगळं श्रेय ह्या लोकांना जातं, कौतुक आहे. आणि आता ह्यांनी जे शैलेशने सांगितल्याप्रमाणे झाड, तर झाडं अगोदर पण लावलेली आहेत. या लाईनीत तुम्ही बघितलं तर ही झाडं 4-5 वर्षापूर्वी लावलेली आहेत आणि ह्या पुढं ह्या लोकांनी जी झाडं लावली आता आणि आता जे आज लावायचा कार्यक्रम होणार आहे या नंदू शेठच्या पुढाकाराने, तर ते स्तुत्य कार्यक्रम आहे. Okay, thank you.
Lions club of Talegaon दाभाडेच्या वतीनं जो स्तुत्य उपक्रम या ठिकाणी पानपोई आहे, मैत्री लायन्स मैत्री कट्टा आहे, बाल उद्यान आहे आणि वृक्षारोपणचे जे संदेश दिला जातोय. तर बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी, काय सांगशील, इथं आल्यास तुला कसं वाटलं, काय नाव तुझं?
मला खूप चांगलं वाटलं झाडं लावून. आम्ही निसर्गाला काहीतरी देतोय म्हणून मला खूप चांगलं वाटतंय.
बरं, निसर्गच आपल्याला देतोय, आपण निसर्गाला काही देत नाही असं म्हणतात, खरंय का?
हा, तसं तर आहेच, पण आपण आता खूप सारी झाडं तोडतोय म्हणून आपण थोडं त्याला अजून चांगलं करायला बघतोय.
ही भावी पिढी आहे, या भावी पिढीला पर्यावरणपूरक आणि एकदम तंदुरुस्त वातावरण निर्मिती करण्याचं काम तळेगाव दाभाडे लायन्स क्लबच्या वतीनं होतंय आणि या स्तुत्य उपक्रमाचा परिसरामध्ये कौतुक केलं जातंय. तर हे तळेगावचे तळे आणि ह्या तळ्याच्या परिसरामधलं हे वातावरण म्हणजे आपण इथं आल्यानंतर विदेशात आलो का काय अशी परिस्थिती. एका बाजूला सह्याद्रीची डोंगररांग आणि या ठिकाणचं होणारं सुशोभीकरण इथल्या नागरिकांना आकर्षित करत आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.